रमाबाई नगर SRA प्रकल्प विरोधात व बिल्डर विरोधात भीमशक्ती व फुलेशाहू आंबेडकर विचार मंचच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला SRA मधील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद असून नागरिकांच्या मागण्या पूर्ण न केल्यास आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. यावर आंदोलनाचे प्रमुख गोपाळराव यशवंत तंतरपाळे यांनी संवाद साधलाय.
नवोदय जय भीम. आज आपण थेट विकासनगर केवळे पिंपरी चिंचवडच्या रावेत या परिसरात आहोत. रावेत या परिसरामध्ये रमाबाई नगर या ठिकाणी SRAचा प्रोजेक्ट राबवला जात होता आणि त्या प्रोजेक्टमध्ये काही मान्यवरांनी त्या प्रोजेक्टला सहमती दिली, काहींनी सहमती दिली नाही. प्रोजेक्ट उभा राहण्यापासून जे चर्चेत आहे ते आज देखील चर्चेत आहे आणि आज थेट आपण पाहतोय की या ठिकाणी भीमशक्तीच्या माध्यमातून एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी आहे, चूल मांडो आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाचे प्रमुख गोपाळदादा तंत्रपाळे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, नक्की आंदोलनाची दिशा काय आहे आणि आपल्या आंदोलनाच्या मागण्या काय आहेत?
नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. मी गोपाल यशवंतराव तंतरपाळे, संस्थापक सरचिटणीस भीमशक्ती महाराष्ट्र प्रदेश व नगरसेवक, सभापती आरोग्य समिती, क्रीडा समिती, महिला बाल कल्याण समिती आणि नागरी विकास समिती, कॅन्टोन्मेंट बोर्ड देहूरोड पुणे, माझ्या मुख्य नेतृत्वाखाली आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष माझे बंधू आयुष्यमान धर्मपाल तंतरपाळे आणि रमाबाई नगर बचाव संघर्ष समिती असं संयुक्त विद्यमाने हे आजचं आंदोलन आहे. यापूर्वी आम्ही 10/3/2025 रोजी माननीय श्री निलेश गटणे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे पिंपरी चिंचवड क्षेत्र चतुर्शृंगी यांच्या कार्यालयावर आंदोलन केलं. त्यानंतर आम्ही 25/3/2025 रोजी मंत्रालय विधानभवनावरती आंदोलन केलं आणि या ठिकाणी जे रमाबाई नगर ही वसाहत वसलेली आहे, ही वसाहत फार जुनी आहे. 2003 साली या ठिकाणी आम्ही बुद्धविहार आणि भीमशक्तीच्या नामफलकाचं उद्घाटन चंद्रकांत हांडोरे साहेब मंत्री नसताना केलं आणि तेव्हापासून ही वस्ती फार मोठ्या प्रमाणात वाढली. या ठिकाणी 492 कुटुंब राहतात. यामध्ये 90% मागासवर्गीय म्हणजे मराठवाडा भूकंपग्रस्त विभाग, विदर्भ दुष्काळग्रस्त विभाग येथील हे माथाडी कामगार, बांधकाम मजूर आणि चतुर्थ श्रेणी आणि विशेषतः म्हणजे खाजगी कंपन्यांमध्ये विशेषतः चालक, ड्रायव्हर वगैरे असे काम करणारे हे वर्ग आहे. आणि यांच्यामध्ये 2003 नंतर ही नवनगर प्राधिकरण होतं. त्यानंतर हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समाविष्ट झालं. ही सदरची झोपडपट्टी ही घोषित झाली, डिक्लेअर झाली, सर्वांच्या घराच्या नोंदी झाल्या. 492 कुटुंब या ठिकाणी अधिकृत आहेत.
परंतु दरम्यानच्या काळात या ठिकाणी तत्कालीन लोकप्रतिनिधी यांनी आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून त्यांनी 500 फुटाचं घर आणि 7 मजली इमारत देतो असं सांगून त्यांच्या सह्या घेतल्या. विविध फॉर्म, त्यांचे नमुना फॉर्म जे SRAचे फॉर्म असतात ते सगळे भरून घेतले आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणचे जे बांधकाम विकसक आहेत, मी ऐकवीत आहे की ते RK builders म्हणून कोणीतरी राजेश कदम बिल्डर आहेत. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी कोण बाळासाहेब ओवाळ आहेत आणि या ठिकाणी या 2-3 लोकांनी मिळून या लोकांच्या सह्या घेऊन खोटं सांगून की तुम्हाला 500 चौरस फुटाचं प्रति कुटुंब शिधापत्रिकेप्रमाणे घर देतो, 7 मजली इमारत देतो, परंतु घडलं वेगळंच. या ठिकाणी जर प्रत्यक्षात आता जर पाहिलं तर हे घर 269 चौरस फुटाचं घर आहे. कार्पेट एरिया मोजला तर 269 आहे आणि बिल्टअप असेल तर तो समजा 400च्या पुढे असेल. आणि जर इमारत 7 मजलीच्या ऐवजी ही 17 मजली इमारत या ठिकाणी आहे. 2 इमारती आहे. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी बांधकाम रात्रंदिवस सक्षम यंत्र वापरून सर्व चालू आहे आणि या ठिकाणी 5 एकरच्या वर जागा आहे. ही जागा ही जे वसाहत आहे, SRAची वसाहत आहे, ही जास्तीत जास्त एक अर्ध्या एकरामध्येच क्लिअर होईल आणि उरलेली 4.5 एकर जागा ही बिल्डर त्यांच्या घशात घालणार आहे आणि त्याचा प्रचंड प्रमाणात TDR FSI जे काय असतो ते ते मिळवतील आणि ह्या गरिबाची लूट करतील. पण या ठिकाणी धर्मपाल तंत्रपाळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणचे कार्यकर्ते रघु पांडुरंग गवाळे असतील, गणेश बाळासाहेब हिंगे असतील, आदिनाथ जावीर असतील, गंगाधर नाटेकर असतील आणि जे जे कार्यकर्ते या ठिकाणचे आमच्या संपर्कात आहेत तर त्या संपर्क त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांना आम्ही शब्द दिला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता शासनाचा जो GR आहे 18-19चा 269 फुटाचा आहे, 22-23चा जो GR आहे तो 300 फुटाचा आहे. आता राज्य शासनाचा 300 फुटाच्या पुढं घर देण्याचं नाहीच आहे, GRच नाही, तर हे बिल्डर किंवा बांधकाम विकसक किंवा माजी नगरसेवक यांना 500 फुटाचं घर कुठून देणार? म्हणून आम्हाला 500 फुटाचंच घर पाहिजे आणि 7 मजली इमारतच पाहिजे. ह्या असल्या इमारतीमध्ये आम्ही जाणार नाही. हे माणसं आहेत, हे काय जनावरं नाही. एखाद्या कुत्र्यांना कोंबतो, जनावरांना कोंबतो असं उचलून आपण अशा पद्धतीचे काही माणसांना कोंबण्याचं काम हे करणार आहेत. परंतु ह्या लोकशाहीमध्ये बाबासाहेबांच्या संविधानामध्ये हे माणसं आहेत, यांना जिवंत ठेवायचा अधिकार आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही यांना बिलकुल कदापि अशा प्रकारचा मृत्यू यांना करू देणार नाही. यांना सन्मानाने, मानासन्मानाने जगवलं पाहिजे. 500 फुटाचंच घर घेणार, त्यासाठी राज्य शासनाला GR बदलावा लागला तरी चालेल. आमची ही लढाई आजपासून चालू झालेली आहे. आजचं जे आंदोलन आहे हे सार्वजनिक सामुदायिक स्थळी चुली मांडून विटांच्या चुली मांडणार आहोत आणि त्या चुलीवरती आमच्या महिला भगिनी स्वयंपाक करणार आहेत.
त्या स्वयंपाकामध्ये आम्ही काय शिरापुरी खाणार नाही, आम्ही काय मटणं बकऱ्याचं आणि चिकन आणि हे नाही खाणार. आम्ही चटणी भाकर, आमचं बेसन असेल, चटणी असेल, मिरचीचा ठेचा असेल, अशा पद्धतीचं भाकर आणि त्याच्यासोबत ते इथंच आम्ही जेवणार आहोत. आणि सामुदायिक जेवण करून या ठिकाणी महिला आणि पुरुष.
मागण्या काय आहेत तुमच्या?
या ठिकाणी मागणी क्रमांक 1 अशी आहे की या ठिकाणी 500 चौरस फुटाचं घर प्रति कुटुंब शिधापत्रिकेप्रमाणे आणि 7 मजली इमारत याप्रमाणे त्यांनी आम्हाला द्यावं. GR काही असो त्याचं आम्हाला घेणं देणं नाही. ह्या लोकांना जर शब्द दिला त्याप्रमाणे शब्द पाळला पाहिजे, हे क्रमांक 1ची मागणी आहे. हे सर्व मागासवर्गीय आहेत. या मागासवर्गीयांचा अतोनात हा छेड केला, यांनी जातीय छेड केला, मागासवर्गीयांना छेडलं म्हणून ते राजेश कदम RK builder त्यांचे सहकारी जे जे ॲट्रॉसिटीमध्ये मोडतात, ओपन कास्टमध्ये मोडतात, सर्वसाधारण जातीमध्ये मोडतात, त्यांच्यावर जातीवादी प्रतिबंधात्मक कायदा ॲट्रॉसिटी ॲक्ट 3 कंसात 1 ब याप्रमाणे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. आणि हे भूमाफिया आहेत, लँड माफिया आहेत, यांनी गरिबाला लुटलेलं आहे, ही जमीन लुटलेली आहे, लाटलेली आहे, म्हणून यांच्यावरती मकोका मोकान्वये कायदेशीर कार्यवाही करावी. यांची रवानगी मध्यवर्ती कारागृह येरवडा या ठिकाणी करण्यात यावी, ही माझी मागणी राहील. जोपर्यंत ह्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. सध्या आता आम्ही या ठिकाणी सामुदायिक सर्वांनी मिळून स्नेहभोजन अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. आता दुपारी बऱ्यापैकी घरून लोक जेवून आले असतील.
दादा, महत्त्वाचा विषय असा आहे की 14 एप्रिल जवळ आलेली आहे.
बरोबर.
सध्या जयंतीचं वातावरण आहे सगळीकडे, प्रत्येक घरात जयंतीचं वातावरण आनंदाने मनवलं जातं.
हो हो हो.
दसरा, दिवाळी यापेक्षा पण सगळ्यात मोठा सण म्हणजे 14 एप्रिल हा सण मनवला जातो. आणि आज थेट या ठिकाणी आपण पाहतो की जयंतीच्या पूर्व या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि स्थगित आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये इथंच तुम्ही चूल मांडणार आहात, इथंच घर, इथंच संसार, म्हणजे नक्की काय आहे?
नाही नाही, बाबासाहेब महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब हे आमचं दैवत आहे. आम्ही त्या काळात त्यांना काय भोगावं लागलं, ती परिस्थिती काय भोगायला लागली, आज त्यांनी संविधान देऊनसुद्धा आमची परिस्थिती अशीच आहे. बाबासाहेबांच्या काळात त्यांना जे भोगावं लागले यातना, त्याहीपेक्षा बाबासाहेबांनी संविधान घटना दिल्यानंतर जर आम्हाला ह्या शेळ्या मेंढीसारखी आमची परिस्थिती झालेली आहे, म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं आम्हाला 100 वर्ष शेळी मेंढी जगल्यापेक्षा एक दिवस जगा, वाघासारखं जगा, सिंहासारखं जगा. म्हणून बाबासाहेबांची जयंती, बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत, मनामनात आहेत. असं नाही का बाबासाहेबांची जयंती आम्ही तिथं नाचत गाजत गेली पाहिजे, काहीच नाही. आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध, या बिल्डरचा निषेध, धिक्कार करून बाबासाहेबाचा फोटो या ठिकाणी हृदयात लावून, मोठा बॅनर लावून या ठिकाणी आम्ही भाषणं ठोकू. 14 एप्रिलला इथं जयंती साजरी करू. ही जागा आम्ही सोडणार नाही. आज उद्यापर्यंत हे फक्त जेवण खावण राहील. उद्या दुपारनंतर आंदोलनाचं स्वरूप ते उपोषणामध्ये होईल. मग उद्यानंतर कोणी भोजन पण घेणार नाही. 48 तासाची वाट पाहणार आहे. 48 तासानंतर या ठिकाणी बिलकुल कोणी जेवण घेणार नाही आणि त्याच्यानंतर अजून 48 तास वाट पाहू. 5-5 लिटरचे रॉकेलचे कॅन इथं ओतले जातील अंगावरती. जाहीर आत्मदहन, गोपाळ तंत्रपाळे स्वतः आत्मदहन करणार इथं. यात मी कोणाला मरा म्हणणार नाही यांना कोणाला.
मी यांना कोणालाही मरा म्हणणार नाही, पण मी गोपाळ यशवंतराव तंत्रपाळे इथं 5 लिटरचा रॉकेलचा कॅन आणि त्या बिल्डरचा फोटो आणि ती माझी नगरसेवकचा फोटो हातात घेणार आणि कॅन माझ्या अंगावर उतरून घेणार. 48 तास जेवणार लोक हे, 48 तासानंतर उपोषण होणार आणि त्याच्यानंतर मात्र आत्मदहन होणार. हा निर्णय पक्का 14 एप्रिल याच ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात साजरे होईल. आमचा बाप आहे, बापाची जयंती आम्ही इथं साजरी करणार आहोत शासनाचा निषेध करून.
आपण पाहतो की भारतीय संविधानानुसार बाबासाहेबांनी प्रत्येकाला हक्क दिला आहे आणि राहण्याचा निवाऱ्याचा अधिकार दिलेला आहे आणि तोच निवारा जर आपल्याला भेटत नसेल तर त्यासाठी देखील, त्या निवारा मिळवण्यासाठी देखील आंदोलन करावं लागत असेल तर त्यासारखी लज्जास्पद बाब मला असं वाटतं कोणतीच नाही. आणि आपण पाहतोय की या ठिकाणी चूल मांडो आंदोलन आजचं आहे. त्यानंतर 48 तासानंतर त्यांनी अल्टिमेट दिलं आहे की याच्यानंतर उपोषण होईल. परत 48 तासानंतर जर काहीच निर्णय नाही झाला तर या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा थेट आंदोलनाचे प्रमुख गोपाळ यशवंतराव तंत्रबाळे यांनी दिलेला आहे. पाहूयात की ह्या नक्की आंदोलनामध्ये या आंदोलनाची दिशा काय ठरेल आणि पुढील भविष्य काय असेल. आपण लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून याचे अपडेट घेत राहणार आहोत. तर तास मी याच ठिकाणी थांबतो. मी Vikas Kadlak, Lord Buddha TV, cameraman Pratik sir.